शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. धनगर समाजाचा दसरा सण साजरा करीती सर्वजण. समाजाशी जुळलेली तुझी माझी एक नाळ. समाज असे माय तू मी तिचा बाळ. ढोल, थाळा, झगा आणि बंधुनिया चाळ. एकमेकांत गुफुनिया अर्पू तिला माळ. धनगर समाजाच्या दसरा सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. विविध आख्यायिका तसेच कला परंपरांनी नटलेल्या या सणाला वेगळेच महत्त्व प्राप्त झाले आहे. परंपरागत दसरा सण सर्वत्र विविध प्रकारच्या रूढी परंपरा जपून आजही मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. धनगरी गजा नृत्याच्या सादरीकरणातून आजही पारंपरिक संस्कृतीचा वारसा जपला जात आहे. कुसबे गावासह जिल्ह्यातील सर्व धनगर समाज बांधव एकजुटीने दसरा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. नवरात्रीमध्ये अखंड नऊ दिवस देवपूजा करून धनगर समाजबांधव कुलदेवता तसेच ग्रामदेवतेजवळ गजा नृत्य सादर करतात. या नृत्य प्रकारात सर्व समाजबांधव अंगभर झगा, डोक्यावर पागोटे, कमरेला उपरणी, पायात वाक्या असा साज परिधान करत ढोल थाळ्याच्या लयबद्ध नादात गजानृत्य सादर करतात. प्रथम विठोबा बिरोबाच्या नावाने चांगभलं, मालच्या पांढरीच्या नावाने चांगभलं, सर्व कुलदेवताची नावे घेऊन चांगभलं, भरल्या दुडग्याच्या नावाने चांगभलं, हर हर चांगभलं म्हणत पारंपरिक गजा नृत्य केले जाते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी जागरी देव बसतात. यावेळी देवतांचे विधिवत पूजन करून नारळाची तोरणे बांधली जातात. गजानृत्य करून रात्रभर जागर केला जातो. गजा मंडळ आंब्रड, जाण्या विठोबा गजा मंडळ भडगाव चिऱ्याचा वाळ, गजा मंडळ कसाल धनगरवाडी, गजा मंडळ कुंदे धनगरवाडी यांच्या बहारदार गजा नृत्याने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. एकाच वेळी या चारही मंडळांनी देव विठोबा बिरोबाच्या गादीची अनोखी सेवा केली. अशा प्रकारे आम्हा धनगर समाजबांधवांचा दसरा सण नवचेतना देणारा असतो. आमचे प्रतिनिधी निकेत पावसकर, कुसबे.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.